सप्तगिरी चेकपॉइंट इन तिरुमला ऑल इम्पॉर्टंट डिटेल्स आर शोन ऑन द स्क्रीन नाशिक तो आंध्र प्रदेश रोड ट्रीप हॅझरीश टू इज फायनल डेस्टिनेशन तिरुमाला हिल्स वी आर नाव हेडिंग टुवर्ड्स श्री बालाजी टेम्पल ऑफ तिरुमाला नाशिकपासून आंध्र प्रदेशकडे सुरू झालेला हा प्रवास त्याच्या अंतिम लक्ष्याकडे येऊन पोहोचला आहे आपण आलो आहोत बालाजी मंदिरात अर्थात तिरुमालामध्ये